अंगणवाडी सेविकांचे मोठे योगदान. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर अंगणवाडी सेविकांकडून पटनाट्यांद्वारे मतदार जागृती, पाहूया याबाबत सविस्तर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती विधानसभा मतदारसंघात अंगणवाडी सेविकांनी लोणी भापकर, मेदड, कराड वागज येथे गजर लोकशाहीचा या पटनाट्याचे नुकतेच सादरीकरण केले आहे. मतदारांकरिता केंद्रावरील सुविधा, वोटर हेल्पलाईन ॲप, हिरकणी कक्ष, पाळणाघर, सक्षम ॲप याबाबत पटनाट्यांद्वारे माहिती देण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी वैभव नावडकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप समन्वयक सविता खारतोडे यांच्या संकल्पनेतून या पटनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. वीस नोव्हेंबरला सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पटनाट्याच्या माध्यमातून करण्यात आले आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील.